नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपला आपला म्हणजे प्रत्येक माणसाचा स्वभाव असा असतो की आपण जेव्हा कुठच्याही व्यक्तीशी बोलत असतो, व्यवहार करत असतो किंवा दोन माणसं तिसऱ्या कोणाविषयी बोलत असतात तेव्हा आपण आपले जे अनुभव असतात त्याच्या आधारावर त्या माणसांचं मोजमाप करत असतो. पण ती तिसरी व्यक्ती असो किंवा ती समोरची व्यक्ती असो, ती जर तुमच्यासारखी नसेल, तुमच्यासारखी वागणारी नसेल, तुमच्या स्वभावाची नसेल, तर तुम्ही ज्या पद्धतीत त्याचं आकलन करत असता त्यानुसार ती वागत नाही. म्हणजे उदाहरणार्थ राहुल गांधी कसे वागतील हे आपण वेगवेगळ्या वेळेला बघून ठरवलेलं आहे. आपल्या मनात राहुल गांधी नावाची एक प्रतिमा त्यांच्या स्वभावानुसार तयार झालेली असेल. दुसरीकडे नरेंद्र मोदी असतील तर ते कुठल्या परिस्थितीत कसे वागतील, कुठल्या प्रसंगाला कसे समोर जातील याविषयी आपल्या डोक्यात तयार असतं काहीतरी आणि त्यानुसार आपण त्यांचं विश्लेषण, विवेचन वगैरे करत असतो. आणि अनेकदा अशा व्यक्तींशी डावपेच खेळणारे लोकसुद्धा अतिशय सूक्ष्म पद्धतीने समोरच्या व्यक्तीचं आकलन करत असतात. म्हणजे अजितदादांसारखा एक राजकीय नेता घ्या, समोरचे पत्रकार आपल्याला मुद्दाम अडचणीत आणण्यासाठी प्रश्न विचारणार आहेत किंवा काहीतरी विषय काढणार आहेत याची खुणगाठ बांधून अजितदादा समोर येणाऱ्या पत्रकारांना सामोरे जातात आणि शरद पवार पण बहुतांशी तसेच. आणि म्हणून अजितदादा तुम्हाला असं दिसेल की ज्यावेळेला अडचणीचा प्रश्न विचारला जातो किंवा त्याचं अपेक्षित उत्तर दिलं गेलं तर आपणच अडचणीत येऊ अशी परिस्थिती असते, तेव्हा अजितदादा तो प्रश्न टोलवतात किंवा टाळतात किंवा उलट काही बोलून प्रश्न विचारणाऱ्याला निरुत्तर करतात. याला मी सावधपणा म्हणतो, कारण आपल्या तोंडून काहीतरी चुकीचा शब्द जावा की ह्या लोकांनी त्याचा बवाल करायचा हे ठरलेलं आहे, हे अजितदादांनी ओळखलेलं आहे. नेमकी हीच गोष्ट अनेकांच्या बाबतीत म्हणता येईल, पण अनेक माणसं राजकारणात सुद्धा अशी असतात की ज्यांना डिवचलं की ते वस्कन अंगावर येतात आणि समोरच्याला अपेक्षित असलेली चूक करून बसतात.
आणि ही गोष्ट लक्षात ठेवायची असते की अशी माणसं जी असतात ती आपल्याच अनुभवानुसार, आपल्या आकलनानुसार समोरच्या प्रत्येक गोष्टीचं मोजमाप करत असतात आणि तिथे त्यांची राजकारणात किंवा व्यवहारामध्ये फार मोठी चूक होते. मी तुम्हाला एक जुनी आठवण मुद्दाम सांगणार आहे. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना दहा वर्षापूर्वी जेव्हा त्यांचं नाव हे राष्ट्राच्या, देशाच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीसाठी घेतलं जायला लागलं, त्यानंतर नरेंद्र मोदींचे अनेक कार्यक्रम सुरू झाले. अगदी ही सगळी चर्चा सुरू होण्याच्या आधी हिंदुस्तान टाइम्सचा जो वार्षिक काहीतरी महोत्सव होता त्यामध्ये जे तीन प्रमुख वक्ते बोलावले होते त्यामध्ये तात्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग होते, यू पी एच्या अध्यक्ष आणि खऱ्याखुऱ्या सत्ताधारी सोनिया गांधी होत्या आणि तिसरे नरेंद्र मोदी होते. आणि मला असं वाटतं की हिंदुस्तान टाइम्सला याची सगळ्यात पहिली चाहूल लागली होती की मनमोहन सिंग किंवा यू पी ए सरकारला आव्हान देणारा देशात देशात कुठला नेता असेल तर तो नरेंद्र मोदी आहे आणि म्हणूनच त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. पण ज्यावेळेला मोदींचं नाव हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत यायला लागलं तेव्हा हळूहळू अनेक ठिकाणाहून त्यांना आमंत्रणं मिळायला लागली. मला आठवतं इंडिया टुडेच्या असो किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये त्या श्रीराम कॉमर्स कॉलेज दिल्लीचं अशा ठिकाणी मोदींना मुद्दाम व्याख्यान देण्यासाठी आमंत्रित कर केलं जायचं. अशाच वेळेला मुंबईमध्ये आत्ता जो मध्ये गवगवा झाला की मुंबईचा हिरे बाजार पळवला, मुंबईचा झवेरी बाजार पळवला, सुरतला नेला, तर तो तेव्हाचा जो आणि आजही जो मुंबईच्या बी के सीमध्ये डायमंड बरोज म्हणून मोठा हिरे व्यापार आहे, त्या व्यापाऱ्यांनी किंवा मुंबईच्या हिरे व्यापाऱ्यांनी नरेंद्र मोदी यांचा सत्कार करायचं ठरवलं होतं आणि तो समारंभ त्या B K C B K C म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्येच झाला होता. आणि लोकसभा निवडणूक फार दूर होती, अगदी भाजपने सुद्धा मला वाटत नाही त्यावेळेला इतका काही कधी प्रचार वगैरे सुरू केला होता, पण त्यावेळेला शिवसेना भाजप युती हे अध्यारूत होतं, म्हणजे गृहीत होतं. अशा वेळेला जेव्हा वाजत गाजत विमानतळापासून नरेंद्र मोदी हे बी के सीमध्ये पोहोचले तेव्हा तिथल्या अनेक आमंत्रितांपैकी एक होते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. आणि मग त्या सत्कार समारंभामध्ये नरेंद्र मोदींना जी काय मोठी सजवलेली एक सिंहासनासारखी आसन खुर्ची होती त्याच्यावरून मराठी माध्यमामध्ये बरीच कुजबूज करण्यात आली की उद्धव ठाकरे हे मुंबईतले नेते आहेत, शिवसेनेतले मोठे नेते आहेत, शिवसेना भाजप युतीतला थोरला भाऊ शिवसेना आणि त्याच्या नेत्याला एक सामान्य खुर्ची किंवा काय सोफा कोचावर बसवलं होतं आणि नरेंद्र मोदींसाठी मात्र सिंहासनासारखी मोठी खुर्ची होती. हा नरेंद्र उद्धव ठाकरेंचा अपमान आहे, हा शिवसेनेचा अपमान आहे, असं जाणीवपूर्वक एक काय म्हणतात विषाचं बीज हे उद्धव ठाकरे यांच्या मनात रुजवलं गेलं, भिजवलं गेलं. आज जे काय आपण बघतोय गेल्या दहा वर्षानंतर ज्या टोकाची भाषा उद्धव ठाकरे जहरी भाषा बोलतात असं म्हटलं जातं, त्याची बीजही त्या कार्यक्रमात रुजवली गेली होती की मुंबईत येऊन उद्धव ठाकरे यांचा अपमान केला वगैरे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की त्या सत्कार समारंभामध्ये मुळातच उद्धव ठाकरे यांना बोलवण्याचं काहीही कारण नव्हतं, कारण तो शिवसेना भाजप युतीचा कार्यक्रम नव्हता, राजकीय कार्यक्रम नव्हता. हिरे व्याप व्यापारी जे आहेत किंवा झवेरी बाजारचे जे लोक आहेत त्यांच्या असोसिएशनने आयोजित केलेला तो कार्यक्रम होता आणि तो सत्कार ज्या व्यक्तीचा आहे त्यालाच त्या सगळ्या समारंभामध्ये महत्त्व असतं आणि त्या समारंभाचा आनंदात सहभागी होण्यासाठी इतर अनेक मान्यवरांना आमंत्रित केलेलं असतं आणि त्या इतर अनेक आमंत्रितांमध्ये जर उद्धव ठाकरे असतील तर मग उद्धव ठाकरेंना सत्कार मूर्तीपेक्षा किंवा निदान त्याच्याच पातळीची एक खुर्ची देणं किंवा खुर्चीची अपेक्षा बाळगणं हा शुद्ध मूर्खपणा असतो. सत्कार मूर्ती जो असतो त्या समारंभाचा जो केंद्रबिंदू असतो तोच नजरेत भरावा अशी सगळी ती व्यवस्था केलेली असते. पण हे जाणीवपूर्वक उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात घातलं गेलं की बघा सत्कार नरेंद्र मोदींचा गुजरातचा आणि मुंबईत येऊन तुम्हाला अपमानित केलं गेलं, असल्या टीकेला कोणी काडीमात्र शहाणा राजकारणी किंमत देणार नाही. पण उद्धव ठाकरे हे हलक्या कानाचे असल्यामुळे आणि नाकर्ती महत्त्वाकांक्षा आणि कर्तृत्वहीनता त्यामुळे त्यांच्या मनोभूमीमध्ये असले अपमानाची विषारी बीज लवकर अंकुरतात आणि नेमकं तेच झालं. त्या अंकुरलेल्या बीजांना आता आलेली विषारी फळं आपण बघत असतो. पण खरा राजकारणी आणि दीर्घकाळ राजकारण करण्यासाठीच प्रसंगानुसार भूमिका घेणारा राजकारणी हा कधी अशा कुठल्याही बीजांना आपल्या मनोभूमीमध्ये रुजू देत नाही, अंकुरू देत नाही.
जाणीवपूर्वक तुम्हाला कान फुंकणारे, तुमच्या मनात नको नको त्या गोष्टी भरवणारे आणि वरकरणी तुमचेच हितचिंतक आहेत असं भासवणारे खूप लोक तुमच्या आजूबाजूला असतात, पण त्यांचं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं असतं. त्यामध्ये प्रवाहपतित होऊन वाहवत जायचं नसतं, याचा भान असेल तो शहाणा राजकारणी असतो. त्यामुळे तोंडावर कितीही कोणी कौतुक केलं तरी त्या कौतुकाच्या आहारी जायचं नाही. तर असं बोलणाऱ्याचा खरा हेतू काय हे शोधण्याची तुमच्याकडे ताकद असली पाहिजे, तर तुम्ही यशस्वी राजकारणी होऊ शकता. मग प्रत्यक्षात अगदी जहरी टीका तुमच्यावर केली किंवा अतिशय मधुर शब्दामध्ये तुमचं गुणगान केलं तरी तुम्ही वाहवून जात नाही. पण उद्धव ठाकरे हा वेगळा प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे. आणि त्यामुळे सध्या मोदी किंवा भाजप, अमित शाह यांच्यावर सडकून टीका करणारे उद्धव ठाकरे हे अधूनमधून औदार्य दाखवत असतात. नाहीतर रोज तुम्ही बघता हात वर करून माझ्याकडे आता देण्यासारखं काही नाही असं सांगणारे उद्धव ठाकरे हे अचानक कोणाला तरी काहीतरी द्यायला निघतात. हा विनोद नाही का? तुमच्याबरोबर पक्षात निष्ठेने राहिलेले, पक्षात फूट पडल्यानंतर सुद्धा निष्ठेने तुमच्या मागे मागे धावणारे आहेत, त्यांना हात मोकळे करून उद्धव ठाकरे सांगतात माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. अशा वेळेला उद्धव ठाकरे अचानक उठून नागपूरची लोकसभेची जागा ही आम्ही नितीन गडकरींना द्यायला तयार आहोत, त्यांनी भाजप आणि नरेंद्र मोदींची साथ सोडून यावं, हे औदार्य आलं कुठून? जी गोष्ट तुमच्याकडे नाहीच आहे. आजपर्यंत जी नागपूरची लोकसभेची जागा तुम्ही कधी लढवली नाही आणि जिंकली सुद्धा नाही, ती नितीन गडकरीला न्यायला निघणं हे औदार्य येतं कुठून? तुम्हाला मी राष्ट्र अमेरिकेचा अध्यक्ष करतो, तुम्ही काय ते भाजपची साथ सोडून द्या, भाजप हा पक्ष सोडून द्या, मी तुम्हाला रशियाचा अध्यक्ष करतो, असं उद्धव ठाकरेंनी म्हणणं आणि नितीन गडकरींना नागपूरची लोकसभा देऊ करणं या खुळेपणामध्ये काडीचाही फरक नसतो. पण सध्या एक ल्युटियन्स दिल्ली की दिल्लीच्या सेक्युलर पुरोगामी पत्रकारांमध्ये एक टूम आलेली आहे की नितीन गडकरींना लोकसभेच्या निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही, त्यांचा पत्ता कापला जाणार, गडकरी आणि नरेंद्र मोदी यांचं पटत नाही वगैरे वगैरे. ह्या वावड्या उडवल्या जातात. त्या वावड्या ह्या कान फुंकल्यासारख्या असतात, पण त्या कितीही कानावरून गेल्या तरी त्यामध्ये वाहवत गेलो तर आपलं राजकीय नुकसान आहे हे समजण्या इतकी चतुराई आणि मुरब्बीपणा नितीन गडकरी यांच्यामध्ये आहे.
माझं म्हणणं असं बिलकुल नाही की नितीन गडकरी आणि नरेंद्र मोदी यांच्यात फार मोठं सख्य आहे, एकमेकासाठी जीवाला जीव देण्या इतकं सख्य आहे, असं मी बिलकुल म्हणणार नाही. जेव्हा सर्वोच्च राजकीय पदांवर माणसं असतात त्यांच्यामध्ये एकमेकाविषयी का काही कमी अधिक प्रमाणात असूया असू शकते, पण दोघेही जेव्हा परस्परांचा फायदा ओळखून एकमेकांशी सहकार्य करत असतात तेव्हा त्यांच्या मैत्रीमध्ये सहकार्यामध्ये बिब्बा घालणं अवघड असतं. आणि तो बिब्बा घालण्याचा प्रयत्न गेली अनेक वर्ष चालू आहे. अगदी गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून चालू आहे की मोदींना भाजपला बहुमत मिळणार नाही, पण भाजप सगळ्यात मोठा पक्ष होईल आणि त्यानंतर मोदींना दूर ठेवण्यासाठी त्याचा कसा राजकारणात वापर होईल की भाजपचा पंतप्रधान चालेल पण नरेंद्र मोदी नको म्हणून तडजोडीचा उमेदवार पुढे आणला जाईल आणि तो तडजोडीचा उमेदवार नितीन गडकरी असतील, ही पण चर्चा झालेली आहे. पण अशा चर्चेमध्ये वाहवत जाण्या इतके नितीन गडकरी अननुभवी आणि कच्चे राजकारणी नाहीत. मुख्यमंत्री पद देतो म्हटल्यानंतर पंचवीस वर्षाची युती मोडून बेभरवशी शरद पवारांच्या मागे पळत सुटलेले, ज्याला आपण मराठीत हच्च सोडून पळत्याच्या पाठी धावणं म्हणतात, तसं करत सुटणारे उद्धव ठाकरे आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये हा जमीन अस्मानाचा फरक आहे. आणि म्हणून ज्या बातम्या वावड्या उडवल्या जातात त्याच्या आहारी जाऊन भाजप सोडा तुम्हाला नागपूरची जागा देतो, हे जे काय उद्धव उद्धव ठाकरे यांचा औदार्य आहे हा खोळेपणा आहे. आणि का खोळेपणा आहे मित्रांनो? तुमच्याकडे द्यायला सोडा, तुमचं स्वतःचं बूड पक्क करण्यासाठी सुद्धा तुम्ही नाक घासत ज्या नरेंद्र मोदींकडे जाता, उद्धव ठाकरे उठसूट बोलतात ना, गेले दंडवत करायला, मुजरा करायला दिल्लीला. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत आमदार व्हायचं होतं आणि ते आमदार होण्यासाठी कुठची विधानसभेची निवडणूक शक्य नव्हती, कारण लॉकडाऊन चालू होता, मतदान शक्य नव्हतं. निवडणूक आयोगाने सगळ्या निवडणुका बेमुदत पुढे ढकललेल्या होत्या आणि त्याच्यात विधान परिषदेच्या जागासुद्धा भरण्यासाठी मतदान होणं शक्य नव्हतं. आणि इतकं गळ्याशी आलं होतं की मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाल्यानंतर सहा महिने संपत आलेले होते आणि निवडणुका होणार नसतील तर आमदार होणं शक्य नाही आणि आमदार नाही झाले तर उद्धव ठाकरेंना संविधानाच्या तरतुदीनुसार मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला असता. अशा वेळेला याच उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर शरणागती पत्करली होती की बघा, काही करून निवडणुका विधान परिषदेचे घेऊन मला आमदारकीची संधी द्या, अन्यथा महाराष्ट्रातलं सरकार कोसळेल असं साकडं नरेंद्र मोदींना घातलं होतं आणि त्यावेळेला भारताचे मला वाटते सुनील अरोरा नावाचे निवडणूक आयुक्त दिल्लीला आपलं न्यूयॉर्कला गेले होते, अमेरिकेला, आणि तिथेच अडकले होते. पण त्यांच्याशी संवाद साधून ही घटनात्मक महाराष्ट्रातला पेच आहे तो सोडवण्यासाठी ही निवडणूक विधान परिषदेची कशी करून घ्यावी असा आग्रह मोदींनी सुनील अरोरांकडे धरला आणि पुढची निवडणूक होऊ शकली. हा शक्यतो मतदान होऊ नये, जितक्या जागा तितके उमेदवार उभे करा आणि उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्री होण्याचा किंवा राहण्याचा, आमदार होण्याचा मार्ग मोकळा करा. राज्यपालांनी, भगतसिंग कोश्यारी राज्यपालांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि दहा विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, दहा जागांसाठी निवडणुका झाल्या, त्यामध्ये दहावी जागा वादग्रस्त ठरली असती, म्हणजे अकरा उमेदवार झाले तर मतदान घ्यावं लागलं असतं. पण मतदान टाळण्यासाठी उद्धव ठाकरेंनी किती आटापिटा केला हे मुद्दाम सांगितलं पाहिजे. ही दहाच उमेदवार पाहिजेत आणि भाजप पाच उमेदवार आणि महाविकास आघाडी पाच उमेदवार अशी तडजोड झाली. राष्ट्रवादी दोन, शिवसेना दोन, नीलम गोऱ्हे आणि उद्धव ठाकरे, आणि काँग्रेसला एक जागा. काँग्रेस हट्ट करत होतं की आम्ही सुद्धा दुसरा उमेदवार उभा करतो, तेव्हा उद्धव ठाकरेंनी आपलं मुख्यमंत्रीपद वाचवण्यासाठी धमकी दिली होती की काँग्रेसने दुसरा अर्ज भरला तर मी अर्ज भरणार नाही, मी उमेदवारी मागे घेईन, थोडक्यात मी महाविकास आघाडीचं सरकार पाडीन, एवढी टोकाची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आणि त्यामुळे ती निवडणूक झाली. काँग्रेसने दुसरा अर्ज भरला नाही, उद्धव ठाकरे आमदार झाले, आजही आमदार आहेत, मुख्यमंत्री राहू शकले, महाविकास आघाडीचं सरकार टिकलं. सरकार पाडायचं असतं तर तेव्हा उद्धव ठाकरे यांनी घातलेली गळ नरेंद्र मोदी झिडकारू शकले असते. पण असो, मुद्दा एवढाच की आपलं मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी जी आमदारकी हवी होती त्यासाठी ज्या माणसाने म्हणजे उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींसमोर शरणागती पत्करली होती आणि त्यांच्यासकट त्यांच्या महाविकास आघाडी सरकारला भाजपशी दगाफटका करून उभ्या केलेल्या महाविकास आघाडी सरकारला त्याच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अभय दिलं, म्हणून सहा महिन्यापेक्षा अधिक काळ, अडीच वर्ष हे सरकार चालू शकलं. आपली आमदारकी आणि आपलं मुख्यमंत्रीपद यासाठी नरेंद्र मोदींसमोर लोटांगण घालणारे उद्धव ठाकरे जेव्हा नितीन गडकरींना औदार्य दाखवून तुम्ही भाजप सोडा, मोदींची साथ सोडा, मी तुम्हाला नागपूरची जागा देतो, हे औदार्य दाखवतात तेव्हा अधिक हास्यास्पद होतात, केविलवाणे वाटतात.
कारण युतीमध्ये असताना सुद्धा नागपूरची जागा कधी शिवसेनेने लढवलेली नाही, ती जागा आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा उबाठा शिवसेनेच्या वाट्याला आलेली नाही, ती जागा नितीन गडकरींना द्यायचं औदार्य उद्धव ठाकरे दाखवतात. कशी गंमत आहे. आपल्याकडे नाही ते काहीही मी दान करायला तयार आहे, माझ्या खिशातलं आणि माझ्या घरातलं मागू नका, बाकी जगातली कुठलीही वस्तू दान मागा, असा हा नवा दानशूर कर्ण जो कान फुकल्यानंतर भरकटत जातो, असा हा नवा दानशूर कर्ण उद्धव ठाकरे गडकरींना मोठं औदार्य दाखवतात. हसायचं का रडायचं सांगा मित्रांनो. बाकीच्यांचं सोडा हो, तुमच्या पक्षात जे निष्ठेने होते आणि अजूनही शिल्लक आहेत त्यांच्यासाठी काय करणार हे आधी सांगा. ते सांगण्याची क्षमता आहे का, हिंमत आहे का? दुसऱ्यांच्या हिमती मोजून पापत बसायचं. असो, मुद्दा इतकाच आहे की ज्या वेळेला तुम्ही औदार्य दाखवायला जाता, चेक फाडायचे हो, पण ते चेक बँकेत जाऊन वाटतात, त्या बँकेत तुमच्या खात्यात किती रक्कम आहे याला महत्त्व असतं. जो चेक वटणार नाही असे चेक फाडायला उद्धव ठाकरे कायम तयार असतात. आणि नितीन गडकरींना नागपूरचा लालूच दाखवायची हे करताना उद्धव ठाकरेंनी एक विसरू नये की नितीन गडकरी म्हणजे उद्धव ठाकरे नाहीत. एक मुख्यमंत्र्याची लालूच दाखवली आणि पळत गेले शरद पवारांच्या मागे, की वडिलार्जित जो पक्ष होता त्याचा सत्यानाश करून घेतला. तेवढे भरकटत जायला नितीन गडकरी दुधखुळे नाहीत. नाहीतर शरद पवारांची इतकी सलगी असून सुद्धा दीर्घकाळ भाजपत नितीन गडकरी राहिले नसते आणि आज देशाला खेड्यापाड्याला जोडून देणारे रस्ते उभे करू शकले नसते. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.